महात्मा गांधी यांची जयंती आणि दसरा सणानिमित्त अहिल्यानगर शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली आहे. या स्वच्छता मोहिमेत अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke यांनी आपला सहभाग नोंदवला आणि शांततेचा संदेश देत महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली आहे. तर अहिल्यानगर शहरात 2 दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आगामी महानगरपालिका निवडणुकीत काही पक्ष समाजात तणाव निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत असल्याचा गंभीर आरोप खासदार nilesh lanke यांनी केला. मात्र या राजकीय खेळीला डावलून नगर शहरातील कार्यकर्त्यांनी शांतता आणि ऐक्य टिकविण्याचा निर्धार व्यक्त केलाय. तर महात्मा गांधी जयंती आणि दसऱ्यानिमित्त नगर शहरात सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आली. यावेळी एकतेचा, समतेचा आणि एकात्मतेचा नारा शहरभर दुमदुमावा असा स्पष्ट संदेश खासदार nilesh lanke यांनी दिलाय. तर यावेळी बाजारपेठेतील घडलेल्या उलाढालींबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा व्यापाऱ्यांचे दीडपट नुकसान झालंय. जातीय दंगलींनी कधीच कुठलंही शहर प्रगत झालेलं नाहीये, उलट बाजारपेठ उद्ध्वस्त केली आहे. अहिल्यानगर शांत राहिलं तरच खरी प्रगती शक्य आहे, असं खासदारांनी सांगितलं. राजकारणाबाबत बोलताना आयोजकांनी स्पष्ट केलंय की नेते येतात जातात, प्रत्येक पक्षाची स्वतःची विचारधारा असते. अजित पवार येणार की नाही याची कल्पना नाही, पण पक्षाचा कार्यक्रम असेल तर तो योग्य आहे, असं यावेळी सांगण्यात आलं.
महात्मा गांधींची जयंती आणि त्याचबरोबरीने आज दसरा या दोन्ही गोष्टीचं औचित्य साधून या ठिकाणी आज नगर शहरातील सर्व राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांचं त्या ठिकाणी स्वच्छता करायची, पूजन करायचं, ही आज या ठिकाणी मोहीम आहे. आज खऱ्या अर्थाने तुम्ही जर पाहिलं असेल तर राष्ट्रपुरुषांनी या देशासाठी आपलं बलिदान दिलं. पुरुषांच्या विचाराच्या सोनं लुटण्यासाठी हाही मोहीम आज या ठिकाणी केली आहे.
2 दिवसापूर्वी शहरामध्ये एक रांगोळी काढल्यानंतर कुठेतरी वातावरण बिघडल्याचे चित्र पाहायला मिळालं, काय सांगतात?
शेवट या सर्व गोष्टी मागं कारण जर तुम्ही शोधलं तर यामागं सगळ्यात महत्त्वाचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राजकीय मंडळींना समाजामध्ये तेढ निर्माण करून, संघर्ष निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायची असेल, पण आमचा हेतू सर्वात महत्त्वाचा हा आहे की या पुतळ्याच्या प्रत्येक पुतळ्याचं त्या ठिकाणी साफसफाई करायची, पूजन करायचं. यामागे कारण एक की समानतेचा, समतेचा, एकात्मिकतेचा नारा या शहरामध्ये आम्हाला पोहोचवायचा असेल. जर तुम्ही जातीय दंगलीचा जर विचार केला, ज्या ज्या शहरामध्ये जातीय दंगली निर्माण झाल्या त्या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. आपल्या शहरामधला जर विचार केला, मागच्या वर्षीचा जो टॅक्स असतो, जो कर असतो व्यापाऱ्यांचा, तो या मागील वर्षापेक्षा कितीतरी पटीने कमी झालेला आहे. याचा अर्थ ही मार्केट आपलं बाजारपेठ ही कुठंतरी एक वस पडत चाललेली आहे. त्यामुळे जर आपल्याला खऱ्या अर्थाने जर हे शहर शांतताप्रिय राहिलं तर या शहराची भरभराट होणार आहे. त्यामुळं या माध्यमातून आम्ही या शहरवासीयांना एक सांगू इच्छितो की शांततेच्या मार्गाने आपल्या शहराची ओळख आहे, तीच ओळख टिकून राहिली पाहिजे.
या संदर्भात पुढे SP साहेबांना भेटणार आहे?
नाही, आज आमचा फक्त हेतू हा आहे की संदेश पोचला पाहिजे. राष्ट्रपुरुषांच्या त्या ठिकाणी पुतळ्याचं पूजन करायचं आणि त्यांचे विचाराचं सोनं आज या ठिकाणी लुटायचं आहे.
तुमच्या बालेकिल्ल्यामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवारांची मेळावा आहे, काय सांगता?
नाही, मला काय माहीत नाही या गोष्टीवर. शेवट राजकारणामध्ये प्रत्येक नेता येतो जातो आणि प्रत्येक गोष्टीवरच आपण लक्ष ठेवणं हे पण योग्य नाही. प्रत्येक पक्षाला एक विचारधारा असते, ते त्यांच्या पक्षाच्या काही कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असतात, ते सुद्धा योग्यच आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.